नाही, marathi या विषयावर काहीही दूरपर्यंत राजकारण झालेलं नाही. हा गैरसमज का पसरवला माझ्या लक्षात येत नाही. प्रश्न होता की माननीय उद्धवजी मुख्यमंत्री असताना एक समिती नियुक्त करण्यात आली. त्रिभाषा सूत्रानुसार हिंदी जी पाचवीपासून सक्तीची आहे, पहिलीपासून marathi व इंग्रजी सक्तीची होती, त्यासोबतच बालवयात तिसरी भाषासुद्धा सहजपणे शिकता येते. म्हणून माननीय उद्धव साहेबांच्या नियुक्त केलेल्या समितीने शिफारस केली की marathi इंग्रजीसोबत पहिल्या वर्गापासून हिंदी शिकवली तर ती सहज शिकता येते. याच्यात मराठीचा काय संबंध? marathi अनिवार्य आहे, ती अनिवार्य राहणार आहे, त्याबद्दल कुठेही प्रश्न उपस्थित होत नाही. पण मला आश्चर्य वाटतं की marathi माणसाने इंग्रजी शिकणं हे अभिमान, हा पराक्रम, पण marathi माणसाने हिंदी शिकणं म्हणजे मराठीचा अवमान, हे मात्र अजून मला समजलं नाही. कदाचित अजून एक पन्नास शंभर पुस्तकं वाचल्यानंतर लक्षात येईल.
अ, marathi मरा, म- मरा marathi विजय सभा असा त्याचा उल्लेख केलेला आहे आणि अजूनही काँग्रेस तिथे उपस्थित राहतील की नाही यावर शंका आहे.
काल एकनाथ शिंदे यांनी जय गुजरात असा शब्द उपयोग केला.
त्यामुळे आपसातच.
नाही, असं आहे की काँग्रेसनी तर जे मी तुमच्या चॅनल्सवरून बघितलं की काँग्रेसनी सांगितलं की हे दोघे बंधू एकत्र आले तर आपण यांच्यासोबत जायचं नाही. त्यामुळे प्रश्न या मुद्द्याचा निवडणुकीत किती फायदा होईल यापेक्षा अशा वातावरणामध्ये कारण नसताना राज्यामध्ये गैरसमज कसे पसरतील हे जास्त मला वाटतं महत्त्वाचं आहे.
एकनाथ शिंदेनी काल एका अमित शहा जी गृहमंत्री होते, केंद्रीय मंत्री, त्यांच्या दरम्यान जय महाराष्ट्र जय हिंद, त्यानंतर जय गुजरात हा शब्द प्रयोग केला. त्यावरनं आता कुठेतरी वादंग निर्माण झालेला आहे.
हे वादंग करण्याचं कारण काय हो? आम्ही द्राविड उत्कल वंग म्हणतो राष्ट्रगीत म्हणताना, आपण नाही म्हणत का जय भारत माता की जय म्हणताना? काय गुजरातची जय होत नाही, तेलंगणाची जय होत नाही? ही कोणती आपली सुपर ब्रेन आहे समजत नाही. आम्ही काय राष्ट्रगीतात म्हणत नाही. लहानपणी आजही आजही कदाचित विद्यार्थी प्रतिज्ञा घेतात ना, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. आम्ही सांगतो राज्यगीतामध्ये दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. अरे आम्ही सर्व एक आहोत. तो सनी देओलचा एक पिक्चर होता, त्याला जेव्हा सांगितलं गेलं तो म्हणाला हो मी पाकिस्तान जिंदाबाद म्हणतो. कोणाला जिंदाबाद म्हणायला मग अडचण नाही आहे.